कर्जत तालुक्यातील नेरळ पंचायत समिती गणासाठी महायुतीकडून भाजपाच्या अधिकृत उमेदवार नम्रता नितीन कांदळगावकर यांना मतदारांचा जोरदार प्रतिसाद मिळत आहे. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर महायुतीतील सर्व पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सामान्य नागरिक मोठ्या संख्येने त्यांच्या पाठीशी उभे राहताना दिसत आहेत. नेरळ शहरात वाढते शहरीकरण, सुशिक्षित मतदारसंख्या आणि जनतेशी असलेला थेट संपर्क हे नम्रता कांदळगावकर यांच्या विजयाचे प्रमुख बलस्थान मानले जात आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते नितीन कांदळगावकर यांच्या सामाजिक व राजकीय कार्याचा विश्वास जनतेमध्ये असल्यामुळे उमेदवारीला अधिक बळ मिळाले आहे. महायुतीचे नेते आमदार महेंद्र थोरवे आणि आमदार प्रशांत ठाकूर यांचे मार्गदर्शन लाभत असल्याने नेरळ पंचायत समिती गणात महायुतीचा उमेदवार सरस ठरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
सौ नम्रता नितीन कांदळगावकर, नेरळ पंचायत समिती गण बारा या इथून नेरळ पंचायत समिती पदासाठी निवडणूक लढवित आहे. माझ्या समवेत सौ सुनीता सुरेश टोकरे या नेरळ जिल्हा परिषदेसाठी उमेदवार म्हणून माझ्यासोबत पॅनलला आहे. आम्ही गेले पाच दिवस प्रचारात आहोत आणि जनतेचा उदंड असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे आणि हा सगळा प्रतिसाद बघून यशाची खात्रीच वाटते. आम्ही वेळोवेळी वेगवेगळ्या शासकीय योजना राबवत असतो. वेगवेगळ्या विविध योजनांच्या आणि विविध माध्यमातून नेहमीच महिलांशी संपर्कात असतो. महिलांच्या अडीअडचणी सोडवून घेत, त्यांच्या महिलांच्या प्रॉब्लेम सोडवून ऐकून घेत, त्यांच्या सोडवण्याचे शंभर टक्के प्रयत्न आम्ही करत असतो आणि अशा वेळेला या महिला नक्कीच आम्हाला साथ देतील असा विश्वास वाटतो. महिलांचे आरोग्य ही सर्वात मोठी समस्या या विभागात आम्हाला जाणवते. गेली पंधरा वर्ष सातत्याने आम्ही सामाजिक उपक्रमातून मोतीबिंदू शिबिरं आणि आरोग्य शिबिरं त्यासाठी राबवत आहोत. परंतु एखाद्या महिलांसाठी किंवा पूर्ण सम नागरिकांसाठी ग्रामीण रुग्णालय इथे असावे अशी आशा मी व्यक्त करते आणि मला मला संधी मिळाल्यास मी पुढे देखील हा प्रश्न उपस्थित करून इथे एक ग्रामीण रुग्णालय उभारलं जावं अशी विनंती पुढे करेन. सर्व नागरिकांना एवढीच विनंती आहे की या नेरळ जिल्हा परिषद गटातून सौ सुनीताताई सुरेश टोकरे आणि नेरळ पंचायत समितीमधून मी नम्रता नितीन कांदळगावकर आम्हाला भरघोस मतांनी तुम्ही विजयी कराल आणि तुम्ही विजयी केल्यानंतर तुमचा विश्वास संपादन करून त्या विश्वासाला पुरे पडण्याची आम्ही सर्व तुम्हाला हमी देतो.